नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक पदार्थ बघायचा आहे, तो गोड पदार्थ आहे, तो नैवेद्यासाठी चालणारा पदार्थ आहे. आता खंडोबाचं नवरात्र येत आहे आणि मार्गशीर्ष महिना आपला चालू होणार आहे, तेव्हा तुम्ही हा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याच्यासाठी बनवूया केळे पाक. केळी पिकलेली घ्यायची आहेत, पण अति पिकलेली केळी पण नका घेऊ. हा 1.5 वाटी ओला नारळ घेतला आहे. 4 चमचे काजू बदाम पिस्ता अशी पावडर भरड करून घेतली आहे मिक्सरमधनं, ती घेतली आहे. एक छोटी वाटी साखर घेतली, आमटीची वाटी, चिमूटभर मीठ, वेलची पावडर आणि तूप घेतलं आहे. आता आपण बनवूया केळे पाक. कढई तापायला ठेवायची आहे आणि तूप घालून घ्यायचं आहे. आणि ही केळी पहिले आधी आपण सोलूया, चिरून घेऊया आणि मग बनवूया केळे पाक. हे पहा, आपण केळ्यांचे तुकडे करून घेतले आहेत. मुद्दाम तुम्हाला दाखवायला इथे हे असं केळं मी ठेवलं आहे. आता हा भाग जो आहे हा कापून काढायचा आहे. बघा, मी इथे ठेवलेले आहेत कापून. हा भाग घ्यायचा नाही आहे, मागचं पुढचं टोक कापायचं आणि हे जर अविकलेलं केळं असेल असं तर तो भाग मात्र काढून टाका आणि मग तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. आपण कढई तापायला ठेवली आहे. साधारण हे अर्ध वाटी तूप घालून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये केळी घालून घेऊया. हे पहा, केळ्याचे तुकडे ह्याच्यामध्ये आता आपण सोडून देऊया. आता याच्यावर झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही, आपण इथेच उभं राहायचं आहे. हा पदार्थ झटपट तयार होतो. केळी थोडी परतून घेऊया. मग याच्यात नारळ घालायचा आहे, नारळही परतून घ्यायचा आहे आणि मग साखर घालायची आहे. हा झटपट तयार होणारा पदार्थ आहे, नैवेद्यासाठी एकदम झक्कास पदार्थ आहे, एकदा तरी करून पहा. केळी बाहेरून बघा खूप छान दिसत होती, पण ही एवढी मी कापलेली आहेत, हे आता मी टाकून देणार आहे. अविकलेली आतमध्ये केळी होती, ती मी टाकून देणार आहे. आता आपण याच्यामध्ये नारळ घालूया. आपण 5 मिनिटं केळी परतली आहे. केळं फक्त सोललं की आतमध्ये लक्ष ठेवा, बघा आणि मग कापून घ्या सुरीने, उरलेलं केळं तुम्ही घेऊ शकता. आता खोबरं घातल्यावरही 5 मिनिटं परतायचं आहे आणि मग आपण ह्याच्यात साखर घालायची आहे. आमच्याकडे खंडोबाचं नवरात्र असतं, तेव्हा त्याला नैवेद्य मला काहीतरी काहीतरी करावा लागतो, तेव्हा आता मी हे तेव्हा परत करणार. आत्ता मी हे तुम्हाला आधी दाखवलेलं आहे.
खंडोबाचं नवरात्र, मार्गशीर्ष महिना, तुम्ही कधीही हा केळे पाक करू शकता. आणि हा थंडीमध्ये आता हवा थंड आहे तर 2 दिवस तरी आरामात बाहेर राहतो. आणि जास्त करायचं नाही, 4-5 केळ्यांचं करायचं म्हणजे ते 2 दिवसात संपून जातं. आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यात एक चिमूटभर मीठ घेतलंय, तेही घालून घेऊया. चिमूटभर मिठाने चव छान येणार. ही लहान वाटी मी साखर घेतली आहे, ती पण घालून घेतली आहे. मी पूर्ण सगळी घातली नाही आहे. पहा, 2 चमचे साखर वगळून ठेवली आहे, कारण केळी गोड आहे, त्यामुळे साखर एवढी ह्याला लागणार नाही. तुम्हाला खूप गोड हवा असेल तर पूर्ण घालून टाका. मी 2 चमचे वगळली आहे. आता साखरेचा पाक तयार व्हायला लागेल. इथेच उभं राहायचं, कुठेही हे भांडं सोडून जायचं नाही. आता आपण याच्यामध्येच आता आपण हे काजू बदाम पावडर जी केलेली आहे, ही पावडर मी अशी करून ठेवते, पण फ्रीजमध्ये ठेवायला लागते, बाहेर राहत नाही. हा झटपट तयार होणारा नैवेद्य एकदम झटपट तयार होतो आणि चवीलाही फार सुंदर लागतो. तूप थोडं जास्ती घालायचं, साजूक तूप घातलं आहे, वनस्पती तुपात नाही केलेला. गॅस मीडियम ठेवायचा, गॅस जास्ती मोठा ठेवायचा नाही. आपला हा केळे पाक आता तयार झालेला आहे. साखर विरघळली की लगेच बंद करायचा, नाहीतर तो खूप घट्ट होऊन जाईल. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद करत आहे. अशा पद्धतीने बनवला आपण केळे पाक. भरली केळी जी आपण करतो तेव्हा आपण नारळाचं सारण करून घेतो, म्हणजे मी तरी सारण करून घेते, गूळ घालून करते. आज मी हे साखर घालून केळे पाक बनवला आहे. सर्व साहित्य वेगवेगळं टाकलेलं आहे, कढईत घातलेलं आहे आणि मग केळे पाक बनवला आहे. भरली केळी करताना आपण नारळाचं सारण करून घेतो आणि मग ते केळ्यात भरता येत नाही, पण तरीसुद्धा भरता येईल तेवढं भरतो आणि मग भरली केळी करतो. साधारण चव ह्याची तशीच लागेल, थोडीशी वेगळी लागेल, कारण आपण साखर वरून घातली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने हा केळे पाक तयार झालेला आहे. हा आता आपण खायला घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही परत बदाम काप, काजू काप घालू शकता, पण मी पावडर घातली आहे त्यामुळे ते काही मी घातलेलं नाही आहे. चला आता आपण हा काढून घेऊया आणि खायला घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने बनला आपला केळे पाक. त्याच्यावर मी परत थोडीशी पावडर घालून घेत आहे. काजू बदाम पिस्ता पावडर मी जी करून ठेवते ती परत थोडीशी वरून घातली आहे. मंडळी, अशा रीतीने बनला आपला हा गोड नैवेद्य म्हणजेच केळे पाक. त्याच्यावर थोडीशी पावडर परत मी घालून घेतली आहे. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे हे बघा, हे जे केळं मी कापून ठेवलं होतं मगाशी तुम्हाला मी दाखवलं आहे, तरी एकदा परत हे दाखवत आहे. हे असं जे अविकलेलं केळं आहे ते काढून टाकायचं आहे. हे सर्व मी टाकून देणार आहे. केळं सोलायचं, आतून नीट बघायचं, वरचं आणि खालचं टोक कापून टाकायचं आहे आणि अविकलेलं केळं टाकून द्यायचं आहे. हे बघा, तेवढं मात्र ध्यान द्या. ते जर का तुम्ही हे जर का ह्याच्यामध्ये आलं तर तुमचा केळेपाक चवीलाही चांगला लागणार नाही आणि चवीला तर चांगला लागणारच नाही आणि तो राहणारही नाही. त्यामुळे केळी सोलून झाल्यावर अवश्य आतून बघा, जर अविकलेलं केळं असेल तर ते टाकून द्या, तेवढा भाग टाकून द्या, बाकीचं केळं तुम्ही घेऊ शकताय. चला, हा जर का नैवेद्य केळे पाक तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.